रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण चालू आहे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे महाराष्ट्राच्या जनतेला देखील ज्ञात आहे सुप्रीम कोर्टानं काय सांगितलं आहे हे देखील आपल्याला माहिती आहे परंतु निवडणुकीच्या तोंडाला अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा कायमस्वरूपी यूबीटीचा हा प्रयत्न राहिला आहे पण आपल्याकडनंच कळलं आहे की ती याचिका देखील त्याची दखल घेतलेली नाही सर्वोच्च न्यायालयानं शेवटी अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्यामध्ये सगळी लोकं माहीर आहेत आणि आमचा सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे ज्यावेळी सुप्रीम कोर्टाची तारीख लागेल आमची भूमिका आम्ही सुप्रीम कोर्टासमोर मांडू आणि सुप्रीम कोर्ट जो निकाल देईल तो आम्हाला मान्य राहील ठाकरे गटाकडून पूर्ण प्रयत्न होताना दिसत आहेत एकीकडे हे सुप्रीम कोर्ट असेल दुसरीकडे दोघं भाव दो दो एकत्र आलेले आहेत ताकद लावतायत महानगरपालिका म्हणजे अर्थात निवडणुका कधी लागू शकतात त्याच्यावर मी एवढंच सांगतो की ज्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल लागतील त्यावेळी मुंबई महानगरपालिकेसह तालुका पंचायत समितीवर देखील महायुतीचाच भगवा फडकलेला आपल्याला दिसेल कल दुसरी एक गोष्ट अशी की राज्य तुमच्या मंत्रिमंडळातील खांदेपालट झाली दोन मंत्र्यांची ज्यांच्यावर आरोप होत होते त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होत होती मात्र दादानी त्यांचे फक्त खांदेपालट केली म्हणजे शेकाट्यांच्या संदर्भात त्यांच्या बाबतीमध्ये ही मागणी होत होती ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मंत्री आहेत आणि या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे त्या पक्षाचे सर्वे सर्व आहेत त्याच्यामुळे याबाबतचा निर्णय त्यांनी जो घेतला आहे त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही तो त्यांचा पक्ष म्हणून घेतलेला निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी घेतलेला निर्णय हा त्यांच्या अंतर्गत आहे त्याच्यामुळे त्याच्यावर तो योग्य आहे की अयोग्य आहे हे मी बोलणं योग्य नाही मी अलायन्स मधला शिवसेनेतला एक मंत्री आहे मी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये मंत्री झालेलो आहे त्याच्यामुळे मित्र पक्षाच्या बाकीच्या पक्षांमध्ये काय चाललंय तर मला बोलण्याचा अधिकार नाही ना। रेव पार्टीमध्ये अडकवण्यात आला असा आरोप होते की कशाप्रकारे बघता कारण वेगवेगळे जे काही पोलिसांकडून पुरावे पण मला असं वाटतं की या बाबतीमध्ये न्यायालय ही सक्षम आहे आणि त्यांच्या नातेवाईकांनी देखील सांगितले की त्यांचा पूर्ण न्यायालयावर विश्वास आहे न्यायालयीन बाब असल्यामुळे त्याच्यावर आम्ही देखील बोलणे योग्य नाही जे पोलिसांनी जे काही पुरावे दिले असतील नसतील किंवा अजून काय तुमचं जे म्हणणं आहे तसं काय झालं असेल त्याच्यावर नाही राजकीय हस्तक्षेप असेल तर त्याच्यावर न्यायालय योग्य तो निर्णय घेईल आता रद्द करण्यात आली ना मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रशासकीय बाबी आणि पोलीस इन्क्वायरीच्या बाबी आहेत त्याच्यावर त्याच्यावर मी चर्चा करणं म्हणजे मला असं वाटतं की त्या यंत्रणेमध्ये हस्तक्षेप केला जाता होता आठ मंत्री बदलणार आहेत त्यामधले सर्वाधिक चार मंत्री म्हणजे तुमचीच नावं तुमच्या शिवसेनेची चार मंत्र्यांची नावं पुढे येतात त्याबद्दल काय वाटतं परफॉर्मन्स बेसवर मला हे कळलं ते बरं झालं मी आता पहिलं मुंबईला गेल्यानंतर साहेबांना जाऊन भेटतो आणि माझा त्याच्यात नंबर आहे पण चार मंत्री वाद बेस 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 मला माहीत नाही आणि या मोठ्या स्तरावर अशा संघटनात्मक किंवा पक्षीय स्तरावरच्या बाबीमध्ये मी बोलणं योग्य नाही त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल माननीय भाजपाच्या वतीनं देवेंद्रजी निर्णय घेतील आमच्या वतीनं आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब निर्णय घेतील आणि राष्ट्रवादीच्या वतीनं अजितदा विधिमंडळ अधिवेशनापासून तीन वेळेस दिल्लीला गेलेले आहेत आणि त्या संदर्भात सगळ्या चर्चा सुरु झाली दिल्लीतला फेऱ्या वाढले दिल्लीला अनेक दिल्लीला दिल्लीला अनेक नेते जातात युबीटीचे देखील नेते जातात फक्त आमचे साहेब असं लपून छपून जातात जाहीरपणानं जातात म्हणून तुम्हाला ब्रेकिंग काही लोक लपून छपून जातात कोण सवाल असा आहे की लपून छपून जाणाऱ्यांची बातमी मला असं वाटतं की साडेतीन चार वर्षापूर्वी तुमच्याकडनंच आम्ही बघितलेली आहे त्यावेळी लपून छपून गेलेल्यामध्ये गले होते जाहिर पीटिंग लपन छपुन जाती तत्कालीन मुख्यमंत्री कोण को सगती है, है। मालेगांव ब्लास्ट केस का कल वर्डिक्ट आया है उस पर कई लोग प्रतिक्रिया दे रहे लेकिन एक ए अधिकारी ने पूर्व ए अधिकारी ने खुलासा किया है कि उस वक्त मोहन भागवत जी को गिरफ्तार करने तक की साजिश रची गई थी नहीं जो रिटायर्ड ए ऑफिसर है उसने जो बयान दिया है उसके ऊपर हम शासन करके उसके ऊपर बोलना उचित नहीं है इसके रिजल्ट के ऊपर जो कुछ शिवसेना की तरफ से बोलना था वो हमारे नेता मुख्य नेता एक शिंदे साहब ने दिल्ली में बयान दिया है और उसके बाद हमने वापस बयान देना ये अच्छी बात है वो आतंकवाद जिस तरह परमवीर सिंह म्हणून का मी काय म्हटलं म्हणून मी फक्त एकच वाक्य आपल्या दृष्टीनं सूचक असं बोललो याच बाबतीमध्ये आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी काल दिल्लीमध्ये वक्तव्य केलं ते जर तुम्ही अंडरलाईन केलं तर त्याचा आशय हाच आहे की या संदर्भामध्ये भगवा आतंकवाद दाखवण्यासाठी काही लोकांनी प्रयत्न केला आणि जी आपली स्वतःची वोट बँक आहे टिकवण्याचा हा प्रयत्न होता त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी घडल्या ते आता अनेकांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला देखील माहिती आहे मला असं वाटतं की त्यावेळेचं सरकार कोण होतं त्याच्यामध्ये कोण अधिकारी होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता निकाल दिल्यानंतर त्याच्यावर मी बोलणं हे अजिबात योग्य नाही त्याच्यामुळं एक मात्र महाराष्ट्राच्या जनतेसमोर चित्र निर्माण झालं की ज्यावेळी दहशतवाद आपण आतंकवादी हा शब्द प्रयोग करतो आणि पाकिस्तानचा उल्लेख करतो पण राष्ट्रभक्त जो महाराष्ट्रामध्ये राहणारा मुस्लिम बांधव आहे त्याच्याबद्दल आम्हाला आदरच आहे ना परंतु एखादी कम्युनिटी दुखवू नये यासाठी भगवा टेररिझम क्रिएट झाला आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करून ह्या ज्या काही गोष्टी झाल्या त्याचं फलित खालच्या निकालानं महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे सरकार आल्यापासून एकनाथ शिंदेच्याच नेत्यांवर मंत्र्यांवर आरोप होत आहेत भाजपचे नेते कुठेही दिसत नाही यामध्ये काय खरंच आहे सगळं मला असं वाटतं की वक्तव्य ज्याने ज्यांनी केली त्यांच्याबद्दलच हा विषय चालू आहे नाही आता बोलत नाही मी असं म्हटलं नाही आज तुम्हीच प्रश्न विचारला आणि उत्तर पण तुम्हीच दिलं मी असं म्हटलं की आता ह्याच्यामध्ये आमच्या संजय गायकवाड साहेबांकडनं काही गोष्ट घडली की साहेबांनी सांगितले ना ती उचित नव्हती त्याच्यानंतर कोकाटे साहेबांकडनं घडली त्याच्याबद्दल दादाने निर्णय घेतला त्याच्यामुळे जे घडलंय त्याच्यावर नेत्याने निर्णय घेतले प्रश्न असं होतो की व्हिडिओ नेमका कोण असं ट्वीट केलेलं आहे की बिझनेसेस आहेत ते कर्नाटकाला कॉन्शियसली चूज करत आहेत बिकॉज हिंजेवाडी इकडे हिंजेवाडी इकडे स्ट्रगल करते वेरेज कर्नाटकामध्ये तिकडे इकोसिस्टम प्रो बिझनेस पॉलिसीज असं असल्यामुळे आणि त्यांनी ट्विट केलं कर्नाटकच्या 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 उपमुख्यमंत्र्यांनी पहिला अभ्यास करावा अभ्यास जर त्यांचा नसेल तर मी त्यांचा क्लास घेतो एफ डी आयमध्ये तीन वर्ष महाराष्ट्र राज्य हे एक नंबरला आहे हा आमचा सर्वे नाही आर बी आयचा सर्वे आहे तो त्यांनी त्याचा अभ्यास करावा कर्नाटक जर अशा बाबतीमध्ये प्रो ॲक्टिव्ह आहे तर मग ते तीन नंबरला काय चार नंबरला काय असा अभ्यास त्यांनी करावा उगाच दुसऱ्याच्या राज्यावर येऊन टीका करण्याची काही आवश्यकता नाही मी जर त्यांना असा प्रश्न विचारला ठीक आहे उद्योगजकाच्या बाबतीमध्ये हे सगळं ठीक आहे पण त्या कर्नाटकामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळे आम्ही नाव घेतो ते देखील नाव घेतात त्यांच्या पिताश्रींची स्मारक आहे त्याची दुर्वास्था अशी काय त्याच्यामुळं कर्नाटकच्या लोकांनी किंवा कर्नाटकच्या पोलिटिकल लोकांनी स्वतःच्या राज्याच्या उद्धारासाठी काम करावं दुसऱ्या राज्यामध्ये काय चाललंय याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये त्याला क्रिटिसाइज करू नये अजित पवार परत एकदा सांगतो तुमचा आदर ठेवून तुम्ही एकच वाक्य दाखवलं काय दाखवलं हिंजवाडीतनं हे जाईल हे जाईल हे जाईल हे जाईल हे जाईल पण सांगतो ना सर मी त्याच्यावर तीनदा मिटिंग घेतली हिंजवाडी ही एम आय डी सी नाही पहिली गोष्ट हिंजवाडी ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारी उद्योगातली रचना आहे त्याच्यामध्ये रस्त्याचा जो प्रश्न झालेला होता सिक्स लेनचा त्याच्यामध्ये आम्ही पुढाकार घेतला दादानी पुढाकार घेतला शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी पुढाकार घेतला आणि सातशे बासष्ट कोटी रुपये त्या रस्त्यासाठी मंजूर झालेले आहे मी देखील हिंजेवाडीमध्ये या सहा महिन्यामध्ये दोनदा जाऊन बैठका घेतलेल्या आहेत एखादी एजन्स मला माहीत नाही इंडस्ट्रीची माहिती घेईन परंतु पुढच्या दौऱ्यामध्ये जेव्हा मी येईल तेव्हा आपल्या ह्या सगळ्या मनातल्या शंका मी दूर नवीन कंपनी येणार आहे का एवढ्यात म्हणजे आलेली कारण सातत्याने नवीन उद्योग येणार आहे असं नाही ना मला मला एकच आपल्याला आपल्याला देखील विनंती करायची आहे तुम्ही सगळ्यांनी अगदी अगदी तुमचा ऑनर म्हणून सांगतो आणि मी सांगतो ना आपल्याला दूध आप का दूध पाणी का पाणी करायचं मला असं वाटतं की पुण्याच्या सगळ्या पत्रकार बांधव भगिनींनी एक संच तयार करावा त्यांनी गडचिरोलीला माझ्याबरोबर यावं गडचिरोलीसारख्या ठिकाणी एक लाख कोटीचे प्रकल्प कसे आलेत ते बघावे तिथनं आपण अमरावतीला जाऊ इथे प पी एम मेगा टेक्स्टाईल जो आलेला आहे तो आपण सगळ्यांनी बघू तिथं आपण छत्रपती संभाजीनगरला येऊ तिथं आपण छप्पन कोटी छप्पन हजार कोटीचे प्रकल्प त्याच्यामध्ये जिंदाल अथर किर्लोस्कर टोयटा हे प्रकल्प कसे आलेत ते देखील आपण बघू त्याच्यानंतर आपण पुण्यामध्ये येऊ त्याच्यामध्ये हुंदाई असेल किंवा आयस्क्रीम फॅक्टऱ्या असतील ह्या कशा आल्यात त्या आपण बघू त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये जाऊ नाशिकला कशा पद्धतीनं महेंद्रा येते ते, ते आपण बघू असं करत करत तुम्ही माझ्याकडे या आणि माझ्या जिल्ह्यामध्ये देखील तीस हजार कोटीची कशा पद्धतीनं शाश्वत गुंतवणूक आली ती सगळी पहा म्हणजे तुम्हीच आम्हाला प्रश्न विचारणार ना। ना, का म्हणून कसं आहे का तुम्हीच त्याचं उत्तर देऊ शकता की आम्ही गडचिरोलीला जाऊन आलो आम्ही संभाजीनगरला जाऊन आलो तुम्ही दहा दहा खोटं बोलता असं तुम्हीच सांगू शकता ऑक्टोबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागतील असं राज ठाकरेंचं वक्तव्य आहे आणि निवडणुकीच्या कामाला लागा असं राज ठाकरेंनी राजसाहेबांनी कदाचित ते आता बैठकीमध्ये सांगितलं असेल पण शिंदे साहेबांनी अगोदरच सांगितलेलं आहे की निवडणुका कधीही लागू शकतील कामाला लागा पुण्यात काय समीकरण महायुती म्हणून की तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीमध्येच लढणार आहे आपल्या मित्रपक्षांना सोबत अब दन्य दन्य की बात कर रहे हैं लेकिन यूएस के जो प्रेसिडेंट हैं डोनाल्ड ट्रंप और उसके बाद कांग्रेस के राहुल गांधी वो तो कहते हैं कि इंडियन इकोनॉमिक डेड है मर चुकी है अच्छा क्या बोल रहा है राहुल गांधी और प्रेसिडेंट ट्रंप अभी ट्रम्प क्या बोल रहे हैं मुझको मालूम नहीं लेकिन इन इन ये जो कोई को बोल रहे राहुल जी ये हर रोज बोलते हैं ना उसमें नया कुछ भी नहीं है उनको खुद के देश का क्रिटिसिज्म करने में क्रिटिसाइज करने में उनको आनंद होता है थे बोलते राहते अभि वो महाराष्ट्र मे आय जी वीर सावरजी भी कालिया देके चले गए, तर उनमें ऐसा नाविन्यपूर्ण कुछ राहा नाही आहे वो हर बार आपले देश का अपमान करते आहे सब देश की जनता कोलूम आहे इसले अभि हे सिलारो आपली बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे लवकर चारशे दहा कोटींचा निधी या बाबतीमध्ये मला एवढंच माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही त्या बहिणीनं आम्ही आहेत जी योजना आहे त्याच्यातनं आम्ही पैसे देत राहू आणि जो आम्ही अजेंडा काढलेला होता विधानसभेचा तो पाच वर्षासाठी असतो त्याच्यावर देखील आमचं वर्किंग सुरू आहे